नमस्कार, आज आपण विद्यांजली पोर्टलवर साहित्याची मागणी कशी करावी किंवा थीमची निवड कशी करावी हे आज आपण पाहणार आहोत. माझ्या या SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर पाहूया साहित्याची मागणी कशी करावी, थीमची निवड कशी करावी. स्क्वॅप अंतर्गत 3 गुण मिळवायचे असतील तर आपल्याला ही साहित्याची मागणी करणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझरवर जाऊया. क्रोम ब्राउझरवर सर्च बारवर विद्यांजली आपण अशा प्रकारचं टाईप करूया. टाईप केल्यानंतर विद्यांजली टाईप केल्यानंतर जे पहिली टॅब येते vidyanjalieducation.gov.in हे जे टॅब आहे त्याला आपण टच करूया. टच केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस येतोय. या ठिकाणी विद्यांजलीचं होम पेज आलेलं आहे. विद्यांजली यापूर्वी जर तुम्ही शाळेचं स्कूल लॉग इन केलेलं असेल तर स्कूल लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. डायरेक्ट आपल्या अकाउंटवर आपण आलेलो आहोत. मी लॉग आउट करून कशा प्रकारे लॉग इन करायचं ते दाखवतो. मी इथं लॉग आउट करतो. होम पेजवर अशा प्रकारचे स्कूल लॉग इन आहे. त्या स्कूल लॉग इनवर आपण आल्यानंतर स्कूल लॉग इनमध्ये होम पेजवर आल्यानंतर या ठिकाणी युजर ID टाकतोय माझ्या शाळेचा, UDISE number आणि log in with OTP म्हणतो आणि कॅप्चा टाकतो. तोपर्यंत कॅप्चा हे सगळे कॅपिटल लेटर्स आहेत. सबमिट करून घेतल्यानंतर विद्यांजली पोर्टलवर लॉग इन करायचं असेल तर आपल्याला UDISEला जो मोबाईल नंबर आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकावा लागतोय, लिंक असलेलाच मोबाईल नंबर. कॅप्चा यापूर्वी जो होता तोच कॅप्चा या ठिकाणी आहे.
UDISEला जो लॉग इन केलेला मोबाईल नंबर आहे त्याच मोबाईल नंबरवर माझा OTP जाणार आहे. OTP आल्यानंतर मी OTP या ठिकाणी टाकत आहे. कॅप्चा परत एकदा टाकायचा आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं होम पेज आलेलं आहे. या ठिकाणी बघा डॅशबोर्ड दिसत आहे, ॲक्टिव्हिटीज, टोटल ॲक्टिव्हिटीज कम्प्लिटेड आणि पेंडिंग. या ठिकाणी मी साहित्याची मागणी कुठल्याही प्रकारची केलेली नाही. साहित्याची मागणी केलेली नसल्यामुळं मला कोणत्याही व्हॉलंटियरनी मला साहित्याची पुरवठा केलेला नाही. मग आता मी साहित्याची मागणी कशा प्रकारे करायची ते पाहूया. या डाव्या बाजूला स्कूल लिहिलेलं आहे आणि त्या स्कूलच्या खाली डॅशबोर्ड, ॲक्टिव्हिटीज अशा प्रकारची चौथी टॅब जी जी आहे प्रोजेक्ट रिक्वायरमेंट, या टॅबवर आपण काम करणार आहोत. आज थीमची निवड करणार आहोत, साहित्याची मागणी करणार आहोत. या प्रोजेक्ट रिक्वायरमेंटला आपण टच करूया. टच केल्यानंतर राईट साईडला अशा प्रकारची स्क्रीन येते, प्रोजेक्ट रिक्वायरमेंट लिस्ट. या ठिकाणी साहित्याची मागणी कुठल्याही केलेली नसल्यामुळं या ठिकाणी नो रेकॉर्ड फाउंड म्हणून आलेला आहे. मग आता साहित्याची मागणी करण्यासाठी या उजव्या कोपऱ्यामध्ये जे अधिकचं चिन्ह आहे त्या अधिकच्या चिन्हाला टच करूया. टच केल्यानंतर खाली ॲड प्रोजेक्ट रिक्वायरमेंट मटेरियल अशा प्रकारे आलेलं आहे आणि इथंच बघा सिलेक्ट प्रोजेक्ट थीम अशा प्रकारे आलेला आहे. या प्रोजेक्ट थीमवर खाली टच केल्यानंतर आपल्यासाठी दोन प्रोजेक्ट थीम आहेत. एक म्हणजे ॲक्टिव्हिटी अँड स्पोर्ट आणि दुसरे आहे डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर. आपण पहिली ॲक्टिव्हिटी बघूया. ॲक्टिव्हिटीज अँड स्पोर्ट्समध्ये यावर टच केलं. टच केल्यानंतर या ठिकाणी आलेलं आहे बघा टायटल, म्हणजे खेळविषयक साहित्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. पुढे आहे unit of measure require quantity. मग माझ्या शाळेत जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याच्या पटानुसार मी या ठिकाणी साहित्याची मागणी करणार आहे. आपण या ठिकाणी एक्सपेक्टेड स्टुडंट किती विद्यार्थी आहेत सध्या, तर 15, आणि त्यानुसार खाली साहित्याचे बॅडमिंटन किट 2, बास्केटबॉल 1, कॅरम board 2, chess board 1, म्हणजे आपल्याला आवश्यक वाटत असेल त्या त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी क्वांटिटी लिहायची आहे.
आता आपण क्वांटिटी लिहिल्यानंतर डाव्या बाजूला दिसते सेव्ह अँड पब्लिश आणि उजव्या बाजूला दिसते save and draft. Save and draft जर केली तर आपली माहिती ही आपल्यापुरतीच मर्यादित राहत असल्यामुळं आपण ती माहिती सेव्ह अँड पब्लिश करायची आहे. सेव्ह अँड पब्लिश केल्यानंतर काय होईल, तर आपली माहिती ही आपल्यासोबत जे लोक साहित्य देऊ इच्छित आहेत अशा लोकांनासुद्धा आपली यादी दिसणार आहे. आपल्याला अशा प्रकारे आपली सेव्ह अँड पब्लिश केल्यानंतर अशी स्क्रीन दिसेल. या ठिकाणी पूर्वी काही नव्हतं, ते आता या ठिकाणी ॲक्टिव्हिटीज अँड स्पोर्टमध्ये आपण साहित्याची यादी भरलेली या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी स्टेटस दिसत आहे पेंडिंग फ्रॉम डिस्ट्रिक्ट. मग आता आपण ही जी सेव्ह केल्यानंतर ही माहिती जिल्ह्याला जाते आणि त्यांनी पाहून नंतर ती सबमिट केल्यानंतर ती पब्लिश होणार आहे. यानंतर अशाच प्रकारे आपल्याला दुसरी थीम जी आहे ती थीम म्हणजेच डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर. आपण आता त्यावर टच करूया. टच केल्यानंतर सिलेक्ट प्रोजेक्ट थीम बघा, डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आहे. एक्सपेक्टेड स्टुडंट माझ्या शाळेतला पट लिहित आहे आणि इकडं जे साहित्य दिलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आपण आपल्याला विद्यार्थ्याच्या पटानुसार जेवढे आवश्यक घटक आहेत त्यावर आपण क्वांटिटी लिहू शकतो. जे जे घटक मला आवश्यक आहेत माझ्या शाळेसाठी किंवा माझ्याकडे आहेत ते साहित्याची यादी सोडून मी या ठिकाणी इतर साहित्याची क्वांटिटी लिहिलेली आहे आणि खालच्या बाजूस सेव्ह अँड पब्लिश आणि सेव्ह अँड ड्राफ्ट. हे मी ड्राफ्ट करणार नाही, कारण ड्राफ्ट केल्यानंतर ही माहिती माझ्यापुरतीच मर्यादित राहणार आहे. मी सेव्ह अँड पब्लिश करत आहे. सेव्ह अँड पब्लिश केल्यानंतर माझ्या होम पेजवर या ठिकाणी बघा डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर, इतक्या वेळ ॲक्टिव्हिटीज अँड स्पोर्ट असं दिसत होतं, पण आता डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी दिसायला सुरुवात झालेलं आहे. आता हे माझं शाळा स्तरावरचं काम झालेलं आहे. आता स्टेटसमध्ये पेंडिंग फ्रॉम डिस्ट्रिक्ट दिसत आहे. जिल्हा ज्या वेळेला हे ॲक्सेप्ट करेल त्यानंतर ती पब्लिश माहिती होईल. धन्यवाद.